नमस्कार मंडळी, ठरल्याप्रमाणे रांगणागडची पोस्ट जर तुम्ही बघितली असाल तर आम्ही आज भाऊबीजेच्या दिवशी रांगणागडावर सकाळी 6:30 वाजता पोहोचलो आहोत आणि माझ्यासोबत आहे माझ्या क्लासचे स्टुडंट्स, टीचर्स आणि फील the कोकणची टीम आणि असे बाकीचे सुद्धा काही जण आले आहेत जे पोस्ट बघून आले आहेत. तर आज आपण बघणार आहोत रांगणागडचा ट्रेक करणार आहोत आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हा आहे रांगणागडला जाण्यासाठी नारूर गावातील मुख्य रस्ता.
आले आले, चला. तर आम्ही ट्रेकला सुरुवात केली आहे, सगळेजण आले आहेत. टोटल आम्ही 20 जण आहोत. मस्त ब्रिज आहे. हे आधी येऊन गेले ना सर, वरती खाली अन्यमुळे पाठवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्यात आवडीचा मधला हा किल्ला आहे rangnagad. आणि rangnagad जो आहे तो कोकण, कोल्हापूर आणि गोवा यांच्यापासून एकदम मध्यावर असा किल्ला आहे. त्यामुळे संरक्षणाच्या दृष्टीने तेव्हाच्या काळात हा खूप इम्पॉर्टंट म्हणजे असा महत्त्वाचा किल्ला मानला जायचा.
आधी चढल्या
या स्पीडने गेलो तर
1-1.5-2 तास लागले.
रेलिंग खाली संपले आणि आता खरी कसरत सुरू झाली आहे, कारण आता रोड सुरू झाला असा चढायचा. आणि मेन गोष्ट, बाजूला पूर्ण दाट झाडी असल्यामुळे, जंगल असल्यामुळे हवा खूप थंड आहे, पण आम्हाला खूप गरम झालंय. आत्ता जस्ट 15 मिनिटं झालेत, बट आधी जाऊन आलेत ते सांगतायत 1.5-2 तास लागणार आहे. So let's see.
त्या ब्रिजच्या खालनं जाणं मला बरं वाटतं चढण्यापेक्षा.
पुढे दगडात चढण्याचं नको ना, सगळं दगडात चढतो.
चला ना, शेयाचा व्हिडिओ घेतो.
साधारण अर्धा पाऊण तासानंतर सगळ्यांची हालत खराब झाली. ज्यांना ट्रेकिंगची सवय नव्हती, सवय आहे ते बरे आहेत, चढतायत वरती. हे बघा, पण एकमेकांना मोटिवेट करतोय, चढ संपला चढ संपला. असे खायचं काय काय आणलंय मुलांनी, मॅगी बिगी टोप आहे म्हणून तर बाईक जड झालाय. तर वरती जाऊन कोणात ताकद राहते मॅगी करायची ते बघायचंय. <laughs> वरचे आम्हाला सांगतात चढ संपला, आम्ही खालच्याला सांगतो चढ संपला. चढ काय संपत नाही. फायनली सूर्य दिसला म्हणजे आम्ही वर पोहोचलो आहोत. थोडंसं का झलक दिसते आम्हाला. सो समोर बघूनच पाय लटपटायला लागलेत की येस आम्ही पोहोचतोय आता. बघूया. फायनली येस, आता स्ट्रेट रोडवर तर पोहोचलो.
Only 10 minutes.
Only 10 minutes full trek.
हा, पण फुल trek.
So आमच्या आधी आलेले आहेत मेंबर्स.
आम्हाला 15 मिनिटं झाली येऊन इकडे.
15 मिनटं झाली. ह्यांना एक्सपिरियन्स आहे या सरांना. तुम्हाला तुम्ही
हे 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 एक्सपिरियन्स लेस आहेत.
खूप मोठा आहे. त्यांचा एक्सपिरियन्स संपलाय.
एक्सपिरियन्स संपला. सो अजून आम्हाला 10 मिनटं लागणार आहे.
10 तुम्हाला 20 मिनिटं लागतील आरामात.
कुठून जायचं आहे? 20 मिनटं म्हणजे आपल्याला तिकडे जायचं आहे. कुठे जायचं आहे? तिकडे.
इकडून चढणार आपण वरती आणि मग ते गड फिरायचं आहे पूर्ण.
हां ओके, हा गड आहे.
आपली काय गेली बाकीची.
बाकीचे नाही येणार.
बाकीचे बॉक बॉक करत येतात. तर आम्ही मगाशी चढलो तेव्हा सगळ्यांची एक्साइटमेंट लेवल खूप होती आणि आता जर बघितलात याची तर सेम वाटते, पण हिची पण सेम आहे.
सेम आहे, सेम.
ही तायकोंडो प्लेअर आहे त्यामुळे. पण बाकीच्यांची अवस्था बघितलात तर
नाही, तो पण नाही, तो पण नाही.
हिचे तोंड बघा, ही दमली आहे. 2 लिटरची बॉटल घेऊन आम्हाला दमवलं हिने. आणि ही सईता तिकडे, ही एकदम बाजूला रे.
गौर से देखिए इस चेहरे को.
हिला आम्हाला टो करून आणावं लागणार आहे.
बाकी पोचतील वरती.
आणि त्याच्यानंतर अनय सर आहेत. वैष्णवीचा आवाजच फुटत नाही, त्यामुळे मागे राहिली पुढे राहिली काहीच कळत नाही.
ह्या साईडला पण आहे ना
फिल्ल कोकणचे अँकर पाठी राहिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आलोय पुढे. मस्त फोटो येतो इकडे. चला,
अरे मस्त सुटलो रे.
फार मस्त सुटलो.
जी अँकर राहिलाय फक्त आता. तो वर जाईपर्यंत तोही संपणार आहे.
पाय भरलेले,
हे पाय बघा सरकू शकतो श्रेया.
हे बघून बघून हा खाली.
डोक्यावरती घाम, हातामध्ये कोकमची बॉटल, मध्ये मध्ये बॉटल पाणी पिताना.
आणि सुखरूपरित्या वर आलेले आहेत. बघूया आता पुढचा प्रवास ते कसे करतात. काय म्हणताय, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप टफ आहे, डेली प्रॅक्टिस पाहिजे.
डेली प्रॅक्टिस पाहिजे.
आणि आत्ताच आम्हाला डिमोटिवेट करण्यासाठी वरनं एक ट्रेकर्स येत होते, त्या बोलल्या वरती दरड कोसळली आहे 5 मिनिटाच्या अंतरावर, तुम्ही नाही जाऊ शकत गडावर.
ओके,
पण आम्ही बघणार आहोत आता
बघणार आहेत काय?
चढू शकतो की नाही. ते दोन दोन स्टुडंट आले आहेत, 3 आलेत. ग्रेट, चलो आगे बढ़ते.
चलो आगे बढ़ते हैं, चलिए शुरू करते हैं.
तर फायनली आम्ही रांगणागडावर पोचलो आहे वरती. साधारण आम्हाला बरोबर 2 तास लागलेच. सो 2 तास, 1.5-2 तास लागतातच, पण आम्ही खूप स्लो आलेलो आणि एक्सपिरियन्स खूप मस्त होता. एका पॉईंटला असं वाटलेलं की आता इथे दरड कोसळली, इथून मागे जावं लागतंय, बट ॲक्च्युली आमच्या पाठी आणखीन एक ग्रुप होता, तर त्यांना ॲक्च्युली रोड माहिती होता, तो तिथून रोड नव्हता, साईडने रोड होता, त्यामुळे आम्हाला तो रोड मिळाला आणि फायनली आलो. आम्ही I think 6-7 जणच पुढे आलो आहे. अजून आमचा मेन ग्रुप आहे ते मागून चढत आहेत, त्यांना सवय नाही आहे, सो हळूहळू चालत. तुम्ही कुठे राहता?
बुधव rangnagad.
मग दररोज येता इकडे?
नाही आजच आहे.
आज येतात. काय करायला येतात तुम्ही?
काय नाही अशी.
असेच येतात
काय शेती करता?
नाही.
मग? असेच फिरायला येतात?
अशी अशी.
घरा काय तुमची वरती?
घरा. हो.
हां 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 हां.
असे.
ती बोलली ना एक टीम त्यांची आता खाली राहिली आहे, तर ते आता आपल्याला काका भेटले, मग त्याचं काय म्हटलं, तुझं काय मत होतं त्याच्यावर?
काय नाही अरे, म्हातारे चढले वर आणि अजून लहान नवीन पोरा अर्धी अर्धी हापापत ते अर्ध्यार.
12 1 राहिली.
हो.
खरंच खरंच आहे, कारण ही जी लोक आहेत गावात राहणारे, ती पटपट पटपट सरसर सरसर करून वर चढतात, येतात दररोज. आणि आमच्यासारखे सगळेच जण दम काढत काढत 2-2 तास लावतात इथे रांगणागड चढायला. खरं त्यांच्याकडे इन्स्पिरेशन घेऊ शकतो आपण, कारण हे लोक जंक फूड खात नाहीत, भाकऱ्या खातात. कधी आलात तुम्ही?
आमचे दोन
मग इथेच होता? कधी चढ वस्तीला?
हो, वस्तीला इथे होतो.
इथे कुठे वस्तीला?
इथे मंदिर आहे ना.
मंदिरात वस्तीला आहे.
हो.
Okay okay. तर या गडावर येताना आपण 2 मार्गाने येऊ शकतो, एक कोल्हापूर मार्गे आणि एक कोकणातून म्हणजे सिंधुदुर्गातून. तर आम्ही आता सिंधुदुर्गातून आलो आहे, तर आपल्याला पहिला जो दरवाजा लागतोय तो गणेश दरवाजा लागतोय. तर या दरवाजातून आपण आता आतमध्ये जातोय. आणि मगाशी मी जसं सांगितलंय तसं मला बघायचं की मुख्य दरवाजामध्ये आपण जाताना उतरून जाणार आहोत की चढून जाणार आहोत ते. चला आता आपल्याला एक दरवाजा भेटलाय आणि आता आपल्याला काही पर्यटक पण भेटलेत जे इथे वस्तीला होते, आणि म्हणजे वरती मंदिर आहे तर तिथे वस्तीला आपण राहू शकतो.
हनुमंत दरवाजा
आता हा जो दरवाजा आहे, वा मस्त गेट आहे.
जेव्हा किल्ल्यांवर आल्यानंतर एंट्री मारल्यावर त्यांचं हे जे मोठं प्रवेशद्वार बघितल्यानंतर ना अंगावर काटा येतो, एक पूर्ण इतिहास आठवतो. पहिल्या डोळ्यासमोर येतात ते छत्रपती शिवाजी महाराज. तर आता आम्ही मुख्य रांगणागडाच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आलोय आणि आतमध्ये आल्यावर आपल्याला ह्या पहिल्यांदा दोन तोफा दिसत आहेत सुरुवातीलाच. म्हणजे आम्ही आलोय सिंधुदुर्गमधून, म्हणजे कोकणातून. आणि हा प्रवेशद्वार आपल्याला जो मिळाला आहे, हा जो प्रवेशद्वार आहे हा हनुमंत प्रवेशद्वार आहे. इथून आपण आतमध्ये आलोय. हां हां हां. तुम्ही स्टेला होता का?
हो, आम्ही आता इथे आहे, 1-2 दिवस आहोत आम्ही आता.
राहायला आहे.
हो, राहायला काल आलो आहे.
हां
आज आणि उद्या संध्याकाळी आम्ही निघणार.
हां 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 हां.
आम्ही सावंतवाडीवरून आलो.
मग तुम्हाला ते माहिती कुठून भेटली इथे राहायला वगैरे आहे?
आता आम्ही इथे नाही म्हटलं तरी वयाच्या 26व्या वर्षापासून इथे आम्ही येतो गडावर.
हां,
अच्छा, या रूटने आलात की तिकडनं?
आम्ही इकडनं आलो माणगाववरनं, माणगाव नारू चढून आलो.
माणगाववर म्हणजे चढूनच आलात?
हो, 2 तासाचा प्रवास करून 4 किलोमीटरचं अंतर ते. 1 किलोमीटर आमची गाडी येते, 1 किलोमीटर पायऱ्या आहेत आणि तिथून 2 किलोमीटर आम्ही वर चालत आलो.
हां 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 हां. मग तिथे तुम्ही राहिलात आता?
आता त्या मंदिरामध्ये आमचं सगळं सामान ठेवलं, आम्ही आता वस्तीला आहोत.
हां,
2 दिवस राहणार, उद्या संध्याकाळी आम्ही निघणार. आता आमची गेली ती थोडी पुढे पुढे आहेत ना, ती पण आहेत, आमच्याच बरोबर आहेत.
वा मस्त. हो, भेटली आम्हाला वाटेल. हो. हां हां हां.
आपण कुठून आला?
आम्ही कणकवली.
अरे वा, आणि आमच्या सिंधुदुर्गात.
हो हो हो.
हो सुंदर.
तर आता आपल्याला काका भेटले, ते इथे स्टेला आहेत, त्यांची पूर्ण फॅमिली. आणि पुढे आल्यानंतर इथे आपल्याला बघा इथे निंबाळकर वाडा दिसतोय आणि या वाड्याच्या आतमध्ये एक जुनी बाव आहे, तर ते आता आपण बघूया काय आहे नक्की. आणि त्याचबरोबर इथे काही प्रेक्षणीय स्थळं आहेत, जसं रांगणा किल्ला, रांगणाई मंदिर, चौकी, पाण्याचा तलाव, तोफा, दरवाजा. दरवाजा आता आपण बघितला, हनुमान दरवाजा. आणि आपण आता ह्या दरवाजाने ऐतिहासिक निंबाळकर वाडा जो आहे, ह्या वाड्यातून आता आपण दरवाजातून आत जातोय. तर काहीसे इथे स्ट्रक्चर इथे आपल्याला काय काय दिसतंय. खोल आहे का, खंदक आहे का हे? ही काय आहे, जुनी बाव आहे का ही? ओके ओके ओके, हीच बाव आहे. बाव म्हटली की आपल्या डोळ्यासमोर येत असतं की गोलाकार विहीर, पण ही विहीर एकदम बघा कशी आहे, पायऱ्या ती आपल्याला पिक्चरमध्ये असतात ना, डायरेक्ट पाय खालीपर्यंत जाऊ शकतो. हा वाड्याच्या आतमध्येच ही विहीर आहे, म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर एक आला असेल जुना वाडा. हल्ली आपण जे पिक्चर बघतो त्या पिक्चरमध्ये काहीसे आपल्याला तसे वाडे दाखवतात ते. तर आता आपण एका तटबंदीवर आलो आहे. तर ही आहे तटबंदी, इथे सगळेजण बसले आहेत, जरा सांभाळून. इथून आपल्याला पूर्ण असा कोकणचा आणि सह्याद्रीचा एक पट्टा दिसेल, पूर्ण व्ह्यू. चालेल.
सेकंड परत.
हो. चालू करा, चालू. तुम्ही बोला.
सो आता आम्ही मॅगी करायला स्टार्ट करतोय. मॅगी करणारे मेंबर्स इथे बसले आहेत. आता आग पेटवायचं चालू झालंय.
तो मसाला.
तो पांढरा टोप झाला छोटा. सो आरी पारीने हळूहळू आम्ही मॅगी करणार आहोत.
अरे ते यान.
मीठ नाही आणलं नाही याने.
मीठ काय गरज?
मीठ कशाला मॅगी?
केवढा आहे?
थांब थांब. चूल चूल बोला, चूल पेटलेली आहे.
चूल पेटलेली आहे.
थांब ना.
अरे हे टाक ना सगळे, हे बघ, हे गोळा कर.
आग लावायचा प्रयत्न चालू आहे, पण आग काय लागत नाही आहे. सगळ्या क्वेश्चन पेपर्समध्ये सगळ्यांचे एक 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 करून लावलेत, पण अजून काय लागत नाही आग. ह्या तिघींचं काय झालं माहिती नाही. आपला श्वास सोडतात. फिजिक्सचा पेपर झाला, केमिस्ट्रीचा पेपर काढला. आता सरांनी आपले पेपर काढलेत. तोपर्यंत यांचं सगळं आटपेपर्यंत, आग लागेपर्यंत, मॅगी होईपर्यंत आपण जरा तटबंदी फिरून येऊया. तटबंदी फिरताना या ठिकाणी एक आपल्याला दरवाजा दिसतोय. इथे हा एक दरवाजा आहे आणि इथून अशी तटबंदी आहे. मी इथून पायऱ्यांनी जेव्हा वर जातोय, आपले मेंबर्स काही वरती आहेत, फोटोशूट करतात. सो फायनली आग पेटून झाले. गिरप सरांनी आम्हाला खूप मदत केली आहे आग पेटवायला आणि बाकी सगळे नुसते बडबड बडबड बडबड. तर मी आता थोडं इंट्रोडक्शन देते एकेकांचं. तर सगळ्यांनी आपलं आपलं इंट्रोडक्शन द्या, कारण दोन ग्रुप एकत्र आले आहेत, त्यामुळे माहिती नाही आहे कोण कोणाशी कॉन्टॅक्टमध्ये आहे, कोण आहेत, कोण कोणाला सर म्हणते, कोण कोणाला दादा म्हणते, कोण काय कोणाच्या एजचे आहे, ते कोणालाच काही माहिती नाही. सो मी माझ्यापासून स्टार्ट करते. मी कॉमन आहे दोन्ही ग्रुपमध्ये. सो मी इंट्रोडक्शन स्टार्ट करते. सो मी श्रेया, सगळ्यांसाठी सांगते, बाकीच्यांना माहिती नाही त्यांना. मी श्रेया, मी फिजिक्स शिकवते 11th 12th ना. सो इथून स्टार्ट केलं. हां, वैष्णवी, नाव सांग आणि स्टँडर्ड सांग तुझं.
I am Vaishnavi. I am 12th standard.
12th standard, Samarth class.
Samarth.
माझं नाव अनय सावंत आणि मी समर्थ क्लासमध्ये मॅथ्स शिकवतो, 11वी 12वी.
सरांकडे मी ट्रिपमध्ये नाही आली.
माझं नाव प्रोफेसर ओमकार आणि मी फिजिक्स शिकवतो सिद्धी लर्निंग सेंटरमध्ये.
ओके. गौरव,
मी
इकडे बघ.
मी हाय एका चॅनल मध्ये हाय, पार्टनरशिप मध्ये आहे.
हा गौरव आहे.
पार्टनर प्रोग्राम मध्ये.
आपण 12th standard मध्ये आहे. हा आदित्य.
पैसे देऊन येतो क्लास.
मी आदित्य.
आदित्य, एवढं बस झालं. हा सईता, ही सईता आहे, ही ऋतुजा,
करते.
आर्या.
इकडे इकडे.
हे सगळे 12thचे स्टुडंट आहेत, अजिबात वाटत नसतील तरी. हा, चला आपण इथे जाऊया. हा हर्ष आहे.
फर्स्ट इयर MCL आहे.
फर्स्ट इयर MCL आहे. जरा जरा आवाज लहान.
मी विराज गिराप, कोरोसला असतो, गुरुकुल अकॅडमीमध्ये पोलीस भरती करतो.
अरे वा, मस्त.
मी हेमांगी, मी BSc computer सायन्सला सेकंड इयर.
ऐका ऐका, तुमच्यासाठीच इंट्रोडक्शन आहे.
मी नम्रता, मी केमिस्ट्री शिकवते तुमच्या समर्थ क्लासेसमध्ये आणि मी स्वतः सिद्धी लर्निंग सेंटर चालवते.
मी पूर्वा, मी BSc statistics
कोणतं college?
Sinhagad college.
Sinhagad college.
Sorry, Fergusson, sorry.
Battery संपली का?
Tap कर.
हे कलाकार तर
हां, असे सगळे वेगवेगळ्या फील्डमधून सगळेजण आले आहेत. माझ्याबरोबर माझे 12वीचे स्टुडंट्स आहेत, मॅडमांबरोबर मॅडमांचे आधीचे स्टुडंट्स, पण आता ते सिनियरचं Family, फुल मॅडमांची फॅमिली.
Family.
आणि बाकीचे तिघ जण आहेत ते वरती आहेत, येत आहेत खाली. आपले फिरदोकनची टीम आणि त्यांच्याबरोबर आमच्याबरोबर आणखीन एक मुंबईवरून आला एक फ्रेंड, तो सुद्धा जस्ट गावी आलेला आणि त्याला सुद्धा एक्सप्लोअर करायचं होतं म्हणून तो सुद्धा जॉईन झाला. बाकी पण काही जण यायचे होते, मला खूप सारे DM आलेले की आम्हाला यायचं आहे म्हणून, पण यायला मिळालं नाही.
माझ्या घरात येते.
पण नेक्स्ट टाइमच्या ट्रेकमध्ये तुम्ही नक्की या.
तासाची किती? तासाची किती?
तर आता आम्ही मस्तपैकी भरपेट मॅगी वगैरे खाल्ली, जरा पोटाला आराम मिळाला, कारण सकाळी 5ला निघालो त्यामुळे कोणीच काही खाल्लं नव्हतं. तर मॅगी खाऊन झाली आणि आता आम्ही थोडं गड फिरायला निघालो. तर वाटेतच पहिल्यांदा आपल्याला मगाशी दरवाजे भेटले आणि आणखी एक दरवाजा भेटला आहे. निंबाळकरांच्या वाड्यामध्ये आम्ही मॅगी केल्यासारखी आहे. पण मॅगी करताना कुठचाही जे कचरा वगैरे आहे ते आम्ही आमच्यासोबतच घेऊन कॅरी करतो आहे. तर आता आपण या ठिकाणी आपल्याला जे पॉईंट्स बघायला मिळणार आहे ते गणेश मंदिर जे आहे ते या साईडला आहे, राजवाडा या साईडला आहे आणि पुढे गेलं तर रांगणादेवी मंदिर तलाव आपल्याला बघायला मिळणार आहे. सो इथे बोर्ड लावला आहे, या बोर्डवर सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत त्यांनी. तर आता आपण पहिल्यांदा तलावाकडे जाऊया आणि रांगणादेवीचं मंदिर बघूया आणि मग आपण लेफ्ट साईडला जे दुसरे काही मंदिर आणि काही पॉईंट्स आहेत ते पाहूया. ऊन यायच्या आधी आम्हाला पूर्ण गड फिरायचा आहे, त्यामुळे आम्ही खूप फास्ट फास्टमध्ये पहिल्यांदा फिरून घेतोय, कारण उतरताना तुम्हाला जंगलाच्या पूर्ण दाट झाडीतूनच उतरायचं आहे, त्यामुळे तिथे काही ऊन लागणार नाही आहे. तुम्हाला ऊन लागणार ते वरती गड फिरतानाच लागणार आहे. साधारण पूर्ण गड फिरायला गेलं तर 1.5 ते 2 तास लागतात. वर चढायला 2 तास वेगळे, फिरायला 2 तास वेगळे आणि पुन्हा आपल्याला उतरायचं सुद्धा आहे. तर तलाव शोधत शोधत एक आम्हाला मायरा लागलं, मस्त गवत वाढलंय आणि आता आम्ही त्या तलावाकडे पोहोचलोय. इथे या ठिकाणी तलाव आहे. तर आता खाली उतरून आम्ही तलावाकडे जातोय. मॅगीचा टोप सुद्धा धुवायचा आहे आम्हाला.
सांगा ना ब्लॉग मध्ये.
ओके, तर आमच्या टीमने, समर्थ क्लासच्या टीमने गडावर जे बाकीचे पण प्लास्टिक कचरा आहेत जे त्यांनी टाकले नाहीत ते सुद्धा त्यांनी गोळा केले आहेत. तर हे खूप चांगलं काम केलंय. सो माझी तुम्हाला रिक्वेस्ट असेल की बाकीचे पण जेव्हा येतात इकडे तेव्हा त्यांनी कचरा एकत्र घ्या.
पण क्लासमध्ये असाच कचरा टाकतात.
हा, हे मात्र आहे, इकडचा त्यांनी कचरा उचललाय पण क्लासमध्ये तर कचरा पूर्ण करतात. चला आता आपण देवळाकडे जाऊया. चला चला लवकर, मासे बघितले आम्ही, खाल्ले सुद्धा. चला वर चला. तर आता आपण देवळाच्या समोर पोहोचलो आणि समोरच एक दीपमाळ आहे आणि या साईडला एक तोफ सुद्धा ठेवलेली आहे.
आणि आम्ही देवळात आल्यानंतर बाहेर आपल्याला ना एक असं मॅप दाखवला की इथे काय काय बघायला मिळेल. तर आपण आत्ता आलो ते स्टार्टिंग आपल्याला बुरुज मिळालं. बुरुजवरनं आपण आतमध्ये आलो, आपल्याला हनुमानाचं जे दरवाजा आहे तिथून चौथरा मिळाला. चौथरा बघितला. त्यानंतर आपण निंबाळकरांच्या इथे आता आपण थांबलेलो, तिथे आपण मॅगी वगैरे केलेली. त्याच्यानंतर गडाचं तिसरं प्रवेशद्वार होतं ज्याच्यातून आपण आतमध्ये आलो.
गणेश मंदिरकडे गेलो नाही आपण.
तर गणेश मंदिरकडे न जाता आम्ही पुढे सरळ तलावाकडे आलो. तलावाकडनं आपण आता आलोय महादेवाचं मंदिर नाही, रांगणाई मंदिरमध्ये आलो आपण.
नाही नाही नाही, वरचं वरचं रांगणाई मंदिर. हां हां,
दीपमाळ आपल्याला आता दिसली आहे. तर आता आपण असं फिरून भुयारी मार्ग बघणार आहोत, तट बघणार आहोत आणि प्रवेशद्वार. पुन्हा आपल्याला एक छोटासा तलाव लागणार आहे.
गणेश
गणेश मंदिर बघून आपण पुन्हा एक्झिट घेणार आहोत. नाही, आपली एक्झिट जी आहे ती नारूरकडे इकडनं आहे. आपल्याला हे इथून फिरून असं पुन्हा इथे यावं लागणार आहे आणि मग आपण नारूरकडनं एक्झिट.
नाही नाही नाही, हेच हेच इकडनं झालो ना आपण.
इकडनं नाही, आपण इकडनं आलो, इकडनं
नाही, आपण इथून आलो. हा कोल्हापूरचा एंट्रन्स आहे आणि हा आपला आहे कोकणाचा. दोन दरवाजे आहेत. आपण इथून आलो नारूरकडनं आणि हे आहे गडाचं पहिलं प्रवेशद्वार जे कोल्हापूरमधून येतं.
पण आपण इथेच आलो ना, आपण इकडनं जसं इकडनं झालो.
इथनंच आलो, इथनंच आलो, इथनंच आलो आहे बा.
नाही, इथून आलो आपण हनुमान मंदिर.
नाही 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 नाही, आणि मग ह्या रांगणाई मंदिर आता आपण हय हे आपण गडाचं ते प्रवेशद्वार होते बघ पहिले दोन, हे
नाही नाही नाही, इथनंच आलो.
हा,
निंबाळकर चावडी हय आपण होतो. नंतर ह्या तिसरा प्रवेशद्वार होता, नंतर हय तलाव, आणि आता आपण हय असं.
इथून रांगणाई मंदिर. हा,
हा, आता परत आपण हय असं जाऊन
नाही नाही, आपण आता पुढे जाऊन तो भुयारी मार्ग बघायचा ना आपल्याला. चिलकती बुरुज, केरवडे प्रवेशद्वार.
ह्याचा फोटो काढा.
अनु मोबाईल.
वॉटरफॉल दिसलाय. आम्ही रखमाई देवीच्या मंदिरापासून खाली नारूर दरवाजाकडे येत होतो, तर वाटत हा सुंदर वॉटरफॉल आम्हाला मिळाला. चांगली अशी केव आहे आतमध्ये तयार झाली आणि बघण्यासारखा पण आहे.
भुयारी मार्ग शोधत शोधत आम्ही त्या धबधब्याच्या पुढे वरच्या दिशेने गेलो.
अरे इकडनं एक्झिट भेटेल आपल्याला. कुठे जाऊ?
तर आपण आता आलोय मेन राजवाड्याच्या चौथऱ्यात.
हो, कोणता आडनाव काय?
हा राजवाडा, हा कसा राजवाडा?
निंबाळकर वाटतं.
हो, असे राहायचे राजे महाराजे सहिता. तुम्हाला चांगलं घर भेटतंय, हे भेटतंय, तरी तुम्हाला मस्ती, अभ्यास करत नाही.
ते हे असणार, हे सिंहासन वगैरे इथे असणार. हा, इथे सिंहासन असणार.
हा, आणि 3 फ्लोर आहे.
आता आम्ही जातोय महादेव मंदिरकडे आणि पुन्हा कुठे येतं ते बघूया.
एकटा गेलो रस्ता पण आहे.
तर आता आम्ही ट्रेक करत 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 मध्ये आम्हाला आता महादेवाचं मंदिर भेटलं आणि फायनल आम्ही महादेवाच्या मंदिरात आलेलो आहोत. आता दर्शन घेऊन पुन्हा पुढचा प्रवासाला राहणार. आमचा एक ग्रुप मागे आहे, त्याच्यासाठी वेट करणार आहोत. आणि या ठिकाणी आल्यानंतर म्हणजे फक्त रांगणागडवर आपण कसं गेटवर येतो, तिथल्या तिथले पॉईंट बघतो, पण ॲक्च्युली जर फिरत गेला तर खूप सारे पॉईंट्स बघण्यासारखे आहेत. खूप सारी मंदिरं आहेत, भुयारी मार्ग आहे. आम्हाला आता एक वॉटरफॉलसुद्धा मिळाला.
नाही नाही नाही, पाच आहे असा रस्ता आहे. आपण बघा तळ्याकडे आलो ना ज्या रस्त्याने, 2 रोड होते.
तर या ठिकाणी ना या साईडने जर तुम्ही गेलात तर हत्ती तोंड माचीकडे असं लिहिलं एक पॉईंट आहे, पण साधारण 3 किलोमीटर तुम्हाला चालावं लागेल.
जाऊया.
तर आता आपण पुन्हा बॅक टू I think पहिल्या पॉईंटकडे येतोय.
फोटो आहात ना नो हत्ती.
हे गणपती मंदिर आहे. तर आता आपण गणपती मंदिरकडे आलोय. मगाशी महादेवाचं मंदिर गेलं, तिथूनच पुढे चालत चालत आलं की गणपती मंदिर. म्हणजे एक पूर्ण प्रदक्षिणा होती गोल, आपण तटबंदीकडनं असं गोलाकार चालत आलेलो आहोत. तर त्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन हळूहळू परतीचा प्रवास करूया. आणि या ठिकाणी आपल्याला पूर्ण सह्याद्रीचा एकदम रांगा, संपूर्ण सह्याद्रीचा जो पट्टा आहे ना तो पाहायला मिळतोय. ऍक्च्युली जर बघितलं तर हा किल्ला कोल्हापूरमध्ये येतो, पण याचा एक गेट कोकणात ओपन होतो, त्यामुळे आपण सिंधुदुर्गातून या किल्ल्यावर आलेलो आहोत. बट ऍक्च्युली जर बघितलं तर हा रांगणागड हा कोल्हापूरमध्ये येतो. मला इंस्टाग्रामला DM केलेलं आहे याने गौरवने की त्याला पण रांगणागडला यायचं होतं, पण ऍक्च्युली त्याला लेट झाला आणि आता आम्हाला ते वरती आल्यावर भेटलेत. सो हॅलो गौरव, आणि त्याच्यामध्ये त्याचा फ्रेंड आहे राहुल.
Hello ma'am. राहुल.
तर आता ते जस्ट आले आहेत, आता तुम्ही फिरणार थोडं फिरून.
नाही, आता झालं आमचं फिरून, आता तुमच्यासोबतच खाली येऊ.
ओके चालेल. सो आता आपल्याला रिटर्न जर्नीला आपल्यासोबत ते आहेत.
खरंच इथे एक चांगला कोट लिहिलाय की आपलं राजा जिथं होऊन गेलं ते गड म्हणजे आपल्यासाठी देवघर, आणि देवघर कोण घाण करतं का? तर खरंच गडांवर जेव्हा तुम्ही येता आणि तुमचे काही प्लॅन्स असतील, मॅगी बनवा किंवा आणि काही जेवण वगैरे बनवा, तर तुम्ही आणलेला जो कचरा आहे तो तुमच्यासोबतच घेऊन जायचा आहे. कोणी प्लास्टिकच्या बॉटल्स, रॅपर्स वगैरे इकडे तिकडे टाकायचे नाही आहेत. हे मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असते कुठच्याही प्लेसवर गेले, पण गडांवर आलं तर अजिबातच चालणार नाही.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
तर असा आजचा हा दिवस ट्रेकिंगचा पार पडला. आम्ही rangnagad जो ट्रेक होता ठरवलेला तो केला. तर तुम्हाला सुद्धा असं ट्रेकिंगला यायचं असेल किंवा आणि असे कुठचे किल्ले एक्सप्लोअर करायचे असतील तर आम्हाला नक्की कळवा. आम्ही काही ट्रेकर्स नाही किंवा आज आमच्याबरोबर जी आलेली टीम होती ती कुठची ट्रेकर नव्हती, त्यामुळे सगळ्यांचा फर्स्ट टाईमचाच एक्सपिरियन्स होता की एवढं चढून यायचं. सो सगळ्यांचा पहिला एक्सपिरियन्स होता. पण मनात जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर असल्यामुळे त्यांच्या वेळीचे सगळे मावळे आणि ते सगळं डोक्यात ठेवून आम्ही सगळेजण वर चढत होतो. सो खूप मजा आली. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.